बोला.
सभापती महोदय, एकीकडे महाराष्ट्रात प्रगतिशील
लक्षवेधी मांडा, पुकारा अगोदर. लक्षवेधी क्रमांक एक.
लक्षवेधी क्रमांक एक.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मा एकीकडे महाराष्ट्रात प्रगतिशील महाराष्ट्र म्हणून सर्वदूर चर्चा होत असताना महाराष्ट्र राज्यात सुमारे दोन लाख कुपोषित बालके असणे आपल्या राज्यासाठी लाजिरवाणी बाब आहे. एकटे म्हणजे मराठवाड्यातल्या एकटे छत्रपती संभाजीनगर विभागात अठरा हजार बालके कुपोषित आहे आणि मुंबईसारख्या शहरात सुमारे सतरा हजार बालके कुपोषित आहे. नेमकं खऱ्या अर्थाने हे एकात्मिक बाल विकास यंत्रणा करते काय आणि सर्वसामान्यांच्या मनात याबद्दल तीव्र भावना आहे. सभापती महोदय, यानुसार यानुसारच नंदुरबार जिल्हा, पालघर जिल्हा, गडचिरोली जिल्हा, जळगाव जिल जिल्हा, अमरावती जिल्ह्यात डोंगर भागातील ही सगळी आक आकडेवारी ही आपल्यासाठी चिंताजनक आहे. सभापती महोदय, एका बाजूला आमच्या लाडक्या बहिणीचा संसार सुखी चालावा म्हणून आपण भरीव मदत करतो, पण त्याच घरातल्या भावी पिढीवर एवढं दुर्लक्ष का होत आहे? Global hunger index G H I आणि विश्व बँकेच्या अहवालानुसार कुपोषणाची का कारणे म्हणजेच बालविवाह, वीजतोड कामगार आणि भटक्या कामगाराच्या मुलांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधा, निकृष्ट पोषण आहार, रोजगाराचा अभाव, वैद्यकीय सेवा आणि शिक्षणाचा अभाव, आजही काही गावांना रस्ते, पाणी, वीज नसणे, मुलांचे लसीकरण न होणे असे आहे. आणि ही बाब या प्रगतिशील राज्यासाठी नक्कीच भूषण नाही आहे. सभापती महोदय, महाराष्ट्रात दोन लाख बालके कुपोषित असणे आणि महिला बाल कल्याण विभागात वीस हजार चारशे चौदा पदे रिक्त असणे ही अत्यंत गंभीर आणि चिंतेची बाब आहे. या महत्त्वाच्या यंत्रणेतील पदे रिक्त असल्यामुळे योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. ही रिक्त पदे तातडी तातडीने भरणे, कुपोषण साठी साठीची उपाययोजना गती देणे, त्याची ग्रामीण व शहरी भागात समन्वय साधून प्रभावी अंमलबजावणी करणे आणि बालकांसाठी असलेल्या अनेक चांगल्या योजनांचा लाभ गरजू बालकांपर्यंत का पोहोचत नाही, या, या याचा अर्थ या झारीतल्या शुक्राचार्यांचा शोध घेणे गरजेचं आहे, त्याच्यावर कठोर कारवाई होणे गरजेचं आहे. सभापती महोदय, याशिवाय कुपोषण मुक्तीचं महाराष्ट्र राज्याचं अभियान साध्य होणार नाही आहे. स-, सभापती महोदय, बालकांच्या हक्कासाठी संरक्षणासाठी अनेक सेवाभावी संस्था कार्यरत आहे, त्यांना दिशा देणे आणि मदत करणे गरजेचं आहे.
प्रश्न प्रश्न
सभापती महोदय, ही, अ, सांगणे यासाठी आहे, प्रस्ताव हा यासाठी आहे, बालकांच्या हक्क आणि संरक्षणासाठी शासनाने बाल हक्क आयोगाची स्थापना केलेली आहे, पण त्या आयोगाला कोणत्याही सोयी सुविधा नाहीत, शिवाय रिक्त पदे पण आहेत, त्याला पुरेसे बजेटही नाही, त्यांना पाहिजे तसे आवश्यक ते अधिकार दिले पाहिजेत असे मला वाटते. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने मला, अ, प्रश्न हाच मांडायचा आहे. या सो या याच्यामध्ये ज्या सगळ्या स्पेसिफिक प्रश्न असे माझे, महिला बाल विकास विभागातील रिक्त पदे किती दिवसात भरणार? मुंबई उपनगर किंवा शहरी भागातील कुपोषित बालकांसाठी काय उपाययोजना करणार? I C D S एकात्मता बाल विकास योजनाच्या योजनेचे प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारी सरकार काय पावले उचलणार आहे? कुपोषण कमी करण्यासाठी सरकारी आणि गैरसरकारी संस्थांशी समन्वय साधण्यासाठी शासनाचे धोरण आणि कालबद्ध योजना काय आहे? एवढंच.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी कुपोषण आणि बालकांच्या आहार आणि त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. खरं तर कुपोषित बालकांच्या याच्यामध्ये दोन प्रकार म्हणजे एक सॅम आणि मॅम, आणि साधारणपणे जी आकडेवारी या ठिकाणी सन्मान्य सदस्य महोदयांनी लक्षवेधीच्या त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडलेली आहे ती आकडेवारी ही दोन हजार तेवीसच्या वेळेसची आहे. कुपोषणाचे प्रमाण हे मध्यम कुपोषित बालके जी आहेत ही दोन हजार तेवीसमध्ये दोन लाख बारा हजार दोनशे तेवीस बालके होती. त्यानंतर गेल्या दोन वर्षापासून साधारणपणे सॅम आणि मॅम म्हणजे कुपोषण आणि अतिकुपोषण हे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विभागांनी आणि एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत जे काय आपण उपाययोजना केलेल्या आहेत त्यातून ही आकडेवारी दोन हजार पंचवीसमध्ये एक लाख एकावन्न एकावन्न हजार सहाशे त्रेचाळीस इतकी झालेली आहे. म्हणजे साधारणपणे दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के कुपोषणाची घट, बालकांच्या कुपोषणामध्ये घट ही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तीव्र कुपोषित बालकांमध्ये दोन हजार तेवीसची संख्या ही ऐंशी हजार दोनशे अठ्ठेचाळीस बालके होती, ती दोन हजार पंचवीसमध्ये तीस हजार आठशे इतकी त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे वन पॉईंट थ्री पर्सेंट, एक पॉईंट तीन टक्क्याची त्याच्यामध्ये घट झालेली आहे. मुंबई उपनगरामध्ये सुद्धा मध्यम आणि तीव्र कुपोषण प्रमाण हे घटलेले आहे. तीव्र कुपोषित बालकांचे प्रमाण दोन हजार तेवीसमध्ये पाच हजार पाच पाचशे ऐंशी बालके होती, ती आता दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार आठशे सत्याऐंशी झालेली आहे. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा one point two three percent, एकशे एक पॉईंट तेवीस टक्के बालकांची त्या ठिकाणी घट झालेली आहे. साधारणपणे विभाग म्हणून किंवा एकात्मिक बाल विकास अंतर्गत सुद्धा आम्ही या ठिकाणी या संदर्भामध्ये गेल्या दोन वर्षापासून हे या विषयामध्येच त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून काम करत आहोत आणि पुढच्या या एक ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हे प्रमाण आपण झिरो पॉईंट फिफ्टी पर्सेंटच्या खाली आणण्यासाठी त्या ठिकाणी विभाग म्हणून प्रयत्नशील आहोत. या व्यतिरिक्त जो सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला, खरं तर अंगणवाडी सेवा सेविका मदतनीस जे या आपल्या कुपोषण आणि अंगणवाडीतील जी काही बालकं आहेत यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण असतात. बाल विकास प्रकल्प अधिकारी व मुख्य सेविका यांची अठरा हजार दोनशे पासष्ट पदे रिक्त होती.
मी पदभार त्या ठिकाणी सभापती महोदय स्वीकारल्यानंतर या पदांपैकी पंधरा हजार चौसष्ट पदे ही भरली गेलेली आहेत. म्हणजे साधारणपणे दोन हजार तीनशे अठरा पदं जी रिक्त आहेत त्याची सुद्धा नियुक्तीची अंतिम यादी ही त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. असे एकूण साधारणपणे सतरा हजार तीनशे ब्याऐंशी पदे ही भरली गेलेली आहे. त्यामुळे याचं प्रमाण पंच्याण्णव पॉईंट सोळा टक्के आहे आणि उर्वरित जी आठशे साडेआठशे पदं आहेत ती सुद्धा सभापती महोदय ही आपण लवकरच भरण्याची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करत आहोत. त्यामुळे रिक्त पदांच्या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य महोदयांनी जो या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याची जी लेटेस्ट माहिती आहे सन्मान्य सदस्य महोदय ती ह्या प्रमाणामध्ये आहे. या व्यतिरिक्त व्ही सी डी सी हा कार्यक्रम हा एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये राबवला जायचा. यंदाच्या वर्षीपासून आपण you C D C पण चालू केलेला आहे. म्हणजे अर्बन भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि उपनगरांमध्ये जे काही कुपोषणाचं प्रमाण आहे ते कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा हे विभागाच्या अंतर्गत हे आपण त्या ठिकाणी उपाययोजना करत आहोत. खरं तर या संदर्भातलं आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा सादरीकरण त्या काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी केलं आणि कुपोषणामध्ये इतकी घट ही या कमी कालावधीमध्ये होणारं महाराष्ट्र राज्य हे त्या ठिकाणी पहिल्या पाच राज्यांमध्ये आहे आणि जो देशाचा ॲव्हरेज आहे कुपोषणाचा त्याच्यापेक्षा महाराष्ट्राचा जो ॲव्हरेज आहे कुपोषणाचा तो त्या ठिकाणी कमी आहे. पण एखादाही बालक कुपोषित राहता कामा नये ह्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आम्ही पुढच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये हे जे प्रमाण आहे म्हणजे जे आता जवळपास दोन पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांनी घट झालेली आहे ते अधिक एक टक्क्याच्या आतमध्ये कसं येईल आणि अति तीव्र कुपोषित जे आहे ते वन पॉईंट थ्री पर्सेंटची जी घट झालेली आहे ते झिरो पॉईंट फाईव्ह फिफ्टी पर्सेंटच्या खाली कसं येईल, फाय झिरो पर्सेंटच्या कसं खाली येईल, यासाठीचा सभापती महोदय हा विभाग त्या ठिकाणी काम करत आहे आणि सन्मान्य सदस्य महोदयांनी सुद्धा त्या संदर्भातल्या ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सुद्धा निश्चितपणाने एकात्मिक बाल विकास विभागांतर्गत आम्ही त्या ठिकाणी त्याचाही सकारात्मक विचार हा करण्यात येईल.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, मी स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना विचारतो. दोन प्रश्न माझे आहेत.
देतो.